सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 391 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4449 रुपये, तर सर्वसाधारण दर 4380 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 295 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4391 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 216 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 200 क्विंटलची. कमीत कमी दर 4210 रुपये, जास्तीत जास्त दर 4340 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.